नमस्कार फ्रेंड्स, नरसिंह अवतार हा श्रीहरी विष्णूंच्या दश अवतारापैकी चौथा अवतार. वैशाख शुक्ल चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरूनच विष्णूंनी हा अवतार घेतला अशी आख्यायिका प्रचलित आहे. चला तर जाणून घेऊया नरसिंह नवरात्रीविषयीची माहिती, महत्त्व, पूजाविधी. वैशाख शुक्ल षष्टीपासून ते चतुर्दशीपर्यंत नरसिंहाचे नवरात्र साजरे केले जाते. वैशाख शुक्ल चतुर्दशीला नरसिंह जयंती साजरी करतात. यंदा नरसिंह नवरात्र 3 मे 2025 शनिवारी सुरू होत असून 11 मे 2025 रविवार रोजी नरसिंह जयंती साजरी केली जाणार आहे. तसेच प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमीला नरसिंह व्रत, गुरुवारी येणाऱ्या त्रयोदशीला त्रयोदशी व्रत, फाल्गुन वद्य द्वादशीला द्वादशी व्रत अशी उपासना केली जाते. या काळात नरसिंहाचे विशेष पूजन देखील केले जाते. नरसिंह जयंतीच्या दिवशी संध्याकाळी नरसिंह जन्मोत्सव साजरा केला जातो. हे व्रत विष्णू भक्तांनी आणि संकटनाशाची इच्छा असणाऱ्यांनी निष्ठेने करावे. भक्तजन या काळात श्री लक्ष्मी नरसिंहाची पूजा करतात आणि उपवास करतात. या नवरात्रात भगवान नरसिंहाचे भक्तिपूर्वक पूजन केल्यास मनोकामना पूर्ण होतात. या काळात भगवान नरसिंहाची आराधना केल्याने शत्रूंचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. श्री नरसिंह नवरात्र आरंभाच्या दिवशी नरसिंहाच्या मूर्तीस स्नान घालावे, पंचामृत, पंचगव्य आदीने अभिषेक घालावा. मूर्ती नसल्यास फोटोला स्वच्छ पुसावे, कुंकू, चंदन, केशर अर्पित करावे, मालती, केवडा, अशोक, चाफा, बकुळ, तुळस अर्पित करावी. नंतर तूप, साखर, तांदूळ, जवच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. शेवटी आरती करावी. ही पूजाविधी नरसिंह पुराणात सांगितली आहे. या व्यतिरिक्त रीतीप्रमाणे अनेक भाविक नवरात्र उत्सव साजरा करताना ज्या पद्धतीने करतात म्हणजे अखंड दिवा लावणे, घट बसवणे, नवरात्रीचा उपवास करणे किंवा पारणे करणे. नरसिंह जयंतीच्या दिवशी संध्याकाळी देवाची पूजा करून कैरीचे पन्हे, डाळीची चटणी किंवा कोशिंबीर, खीर पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. या नवरात्र कालावधीमध्ये स्तोत्र, कवच, सहस्त्रनाम या प्रकारे देवाचे नामस्मरण करावे. तसेच श्री लक्ष्मी नरसिंहाचे पूजन केल्यास मनोकामना पूर्ण होतात. पुत्रप्राप्तीची अपेक्षा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होते. त्यासाठी पूर्ण भक्तियुक्त अंतःकरणाने हे व्रत करावे. घरातील कटकटी दूर होतात व संसार सुखाचा होतो. निर्धनी कुबेर होतो, लक्ष्मी स्थिर राहते, शत्रुनाश होतो. जय श्री नरसिंह भगवान. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.